आणि बुलेटिनच्या सुरुवातीला धक्कादायक बातमी आणि रिपोर्ट आहे पुण्यातनं. पुण्यामधील खेडमध्ये एका दाम्पत्याला बेदम मारहाण करण्यात आली. मुलीनं आंतरजातीय लग्न केलं म्हणून कुटुंबाला राग अनावर झाला, पण मुलगी परत येत नाही म्हणून तिच्या कुटुंबानं थेट मुलीलाच उचलून नेलं. नेमकं हे संपूर्ण प्रकरण काय आहे या रिपोर्टमधून जाणून घेऊयात. पुण्याच्या खेडमध्ये दाम्पत्याला बेदम मारहाण, लेकीचं आंतरजातीय लग्न कुटुंबाला खटकलं, जावायला बेदम मारहाण करून मुलीला पळवलं. पुण्याच्या खेड तालुक्यातील खरपुडी गावातला हा प्रकार. मुलीनं आंतरजातीय विवाह केला म्हणून मुलीच्या पतीला बेदम मारहाण करण्यात आली आणि मुलीचं अपहरण करून तिला अज्ञात स्थळी लपवून ठेवण्यात आले.
काल दुपारी 1 वाजता माझी पत्नी आमच्या राहत्या घरी दुसऱ्या मजल्यावरती साफसफाई करत होती. मी खाली साफसफाई खाली करत होतो. त्यावेळेला मी दुसऱ्या बाजूला कुठेतरी होतो. साफसफाई करत असताना माझ्या पत्नीचा ओरडण्याचा आवाज आला, आहो आहो, म्हणून मी पटकन वरती जिन्याने वर जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की तिचा भाऊ गणेश उर्फ अक्षय राजाराम काशीद, तिची आई सुशीला राजाराम काशीद व त्याचे अन्य 15 ते 20 साथीदार हे माझ्या पत्नीला दुसऱ्या मजल्यावरून केसाला पकडून जिन्याने ओढत फरफटत खाली घेऊन येत होते. मी माझ्या पत्नीला पकडून धरण्याचा प्रयत्न केला, पण त्या सगळ्या गावगुंडांच्या समोर, तिच्या घरच्यांसमोर आमच्या दोघांची हतबल झालो.
मिळालेल्या माहितीनुसार विश्वनाथ गोसावी आणि त्याची पत्नी प्राजक्ता गोसावी यांनी आंतरजातीय विवाह केला होता. प्रेमविवाह करून दोघेही खरपुडी ते राहत होते. मात्र त्यांच्या नात्याला मुलीच्या नातेवाईकांचा विरोध होता. रविवारी सायंकाळी प्राजक्ताचे कुटुंबीय 15 जणांच्या टोळक्यासोबत तिच्या घरी आले. टोळक्यानं विश्वनाथला जबर मारहाण केली आणि प्राजक्ताचं अपहरण करून तिला फरफटत घेऊन गेले. या मारहाणीत विश्वनाथ यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. तर त्याची पत्नी प्राजक्ता सध्या कुठे आणि कोणत्या परिस्थितीत आहे याची कसलीच माहिती त्यांना अजून मिळालेली नाही.
खेड पोलीस स्टेशनला माझ्या पत्नीला तिच्या नातेवाईकांनी किडनॅप करून घेऊन गेलेले आहेत, भावानी आई वगैरे सगळ्यांनी अशी माहिती दिली. त्यानंतर त्यांनी साहेबांनी सगळा गुन्हा वगैरे दाखल करून त्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु आज आता या वेळेपर्यंत देखील माझी पत्नी मला भेटून आली नाही. मला माननीय पोलीस मला पोलीस निरीक्षक असतील, API madam असतील किंवा बाकीचे सर्व अधिकारी असतील, ते वेळोवेळी माहिती देत आहेत. परंतु मला माहीत नाही काल माझ्या पत्नीला घेऊन गेल्यापासून तिच्या बाबतीत काय घडलंय, तिच्या बाबतीत काही दगाफटका तर केला नाही ना. कारण संपूर्ण 12 महिन्यामध्ये त्यांनी हा घटनाक्रम सतत चालू ठेवला होता. आमच्यावरती घातपाताच्या उद्देशाने हमला करणं, आता सुद्धा मला माहीत नाहीये माझ्या पत्नीच्या बाबतीत काय केलेलं आहे.
या प्रकरणी प्राजक्ताचा भाऊ, आई आणि इतर मिळून एकूण 15 जणांवर खेड पोलीस स्टेशनमध्ये अपहरण आणि गंभीर मारहाणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी या प्रकरणी तपास सुरू केलेला असून प्राजक्ताला शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
आणि त्यांनी त्या मुलीला तिथून जबरदस्ती अपहरण करून स्वतःसोबत घेऊन गेले आहेत. तर ही बातमी मिळताच आणि फिर्यादीला मारहाण झालेली आहे. सदर बातमी मिळताच, तक्रार मिळताच आपण गुन्हा दाखल केलेला आहे. त्यानंतर आपल्या 5 टीम तात्काळ घटनास्थळी रवाना झाल्या आहेत. यातले जे काही तांत्रिक पद्धतीचा तपास चालू आहे, यातले बरेच त्या गोष्टीचे व्हिडिओ व्हायरल झाले होते, त्याच्यामधले बऱ्याच मुलांचा आपण शोध लावला आहे, त्यांच्याकडे आपला तपास चालू आहे आणि लवकरात लवकर मुलगी सुखरूप तिच्या घरी पोहोचेल.
आजही समाजात आंतरजातीय जोडप्याच्या प्रेमाला विरोध म्हणून इतकं टोकाचं पाऊल उचललं जातंय. आरोपींना लवकरात लवकर अटक करून प्राजक्ताला सुरक्षित परत आणावं अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. आता पोलीस अज्ञातस्थळी लपवलेल्या प्राजक्ताचा शोध कसा घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. Avinash Pawar, NDTV Marathi, Khed.